आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेली भाडेवाढ अन्यायकारक असून ही भाडेवाढ आम्ही सहन करणार नाही, याच्या विरोधात हायकोर्टामध्ये दाद मागणार आहे, असे मत ॲडव्होकेट नरसिंह निकम यांनी व्यक्त केलेले आहे. यावेळेला नगरसेवक अशोकराव जाधव व गाळेधारक उपस्थित होते.
मार्केट कमिटीच्या गाळेधारकांची आता मिटिंग झाली. फलटणच्या मार्केट कमिटीने त्यांच्यावर अन्यायकारक भाडेवाढ केलेली आहे. सहाशे रुपये भाडं होतं ते बाराशे रुपये केले आणि त्याच्यावर अठरा टक्के जी एस टी, म्हणजे ते भाडं चौदाशे पंच्याहत्तर रुपये प्रत्येक गाळ्याला होते. ही भाडेवाढ कायद्यात बसत नाही आणि व्यवहारात पण बसत नाही. गेले सहा वर्षापूर्वी याच गाळेधारकांनी आंदोलन केलं होतं आणि आंदोलनात ठरलेलं होतं की भाडेवाढ करायची नाही, मार्केट कमिटीच्या गाळेधारकांना धंदा नाही, मार्केट कमिटी कोणत्याही सुविधा देत नाही. असे असताना केवळ भाडेवाढ करायची आणि गाळेधारकांकडून जास्त रक्कम वसूल करायची, हा भ्रष्टाचारी कारभार मार्केट कमिटीत चालू आहे. ही भाडेवाढ अन्यायकारक तर आम्ही हे हाणून पाडणारच आहोत. त्याचबरोबर मार्केट कमिटीच्या सन दोन हजार तेरा सालापासून स्पेशल ऑडिट करावं असं मंत्री महोदयांना भेटून आम्ही सर्व गाळेधारक विनंती करणार आहोत. प्रसंगी हायकोर्टमध्ये जायचा प्र प्रयत्न झाला, प्रसंग आला तर तो सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण हे अन्यायकारक भाडेवाढ आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहत नाही. मॅनेजमेंटला आमची अजून विनंती, ह्या संपूर्ण गाळेधारकांनी या बाबतीतले सर्व अधिकार मला दिलेले आहेत. माझी मॅनेजमेंटला तुमच्यामार्फत, पत्रकारांमार्फत विनंती अजूनसुद्धा की अजूनसुद्धा त्यांनी विचार करावा, ही भाडेवाढ त्वरित माघार घ्यावी, अन्यथा हे गाळेधारक आणि मी ही भाडेवाढ हाणून पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यासाठी कुठलीही किंमत मोजायला आम्ही तयार आहोत.
त्याच्यावर लागणारा कर आणि भाडंसुद्धा, भाडं डायरेक्ट शंभर टक्के भाडेवाढ झाली. बऱ्याचदा विनंती करून सचिवांना पण कोणतीही कारवाई झाली नाही आणि आमच्या विनंतीला कोणताही रिस्पॉन्स मिळत नाही.
महाराज साहेबांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करून की बाबा ही थोडंसं वीस ते पंचवीस टक्के भाडेवाढ करावी असा मुद्दा उपस्थित करून भरपूर वेळा सांगत होतो, पण त्या आमच्या शब्दाला काय यशच आलं नाही.